मुरबाडकरांनी आपल्या बाजूने जो कौल दिलेला आहे, आपल्या मनामध्ये मुरबाडसाठी काय आहे, जरा मुरबाडला कळू द्या.
पहिले तर मुरबाडचा जो पहिला रेल्वेचा विषय आहे, जो येत्या बुधवारी मी संसदेमध्ये मांडणार आहे आणि त्याविषयी मला लेखी पत्र देखील मिळालेलं आहे आणि मला वेळ देखील मिळाला. रेल्वे हा खरं म्हटलं तर एक डेव्हलपमेंटचा विषय असतो, म्हणून पहिला तो विषय घेणार आहे. इथल्या MIDCचा देखील विषय घेणार आहे, कारण जो काही रोजगार आपल्याला पाहिजे असतो, खरं म्हटलं तर त्यावेळेस काँग्रेस सरकारने प्रत्येक तालुक्या जिल्ह्यात MIDC स्थापन केली. MIDC स्थापन करण्याचा उद्देश महत्त्वाचा तो होता की कंपन्या देखील वाढल्या पाहिजे आणि रोजगार देखील निर्माण झाला पाहिजे. आज आपण पाहत असाल आपल्याकडे देखील 50%च्या आसपास कंपन्या बंद झालेल्या आहेत. ह्या कंपन्यांचा एकंदरीत मी अभ्यास केला तर यांना आवश्यक ती वीज, आवश्यक पाणी आणि रस्ते ह्या तीन गोष्टी ज्या महत्त्वाच्या आवश्यक आहेत त्या शासनाकडून पुरवले जातात, त्यांचा अभाव असतो आणि म्हणून या गोष्टींना आपण पहिला प्राधान्य देतो. याचा मी पाठपुरावा देखील करेन, पण पहिले MIDC ही कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे, तेव्हा त्याच्यातून जास्त रोजगार निर्मिती होते. <clears throat> दुसरी गोष्ट, असे काही शेतकऱ्यांविषयी विषय आहे, तर मुरबाडमध्ये शेती ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. शेतमालाला भाव कसा मिळेल किंवा स्वतंत्र मुरबाडसाठी जर आपण कल्याण, मुरबाडला जवळ कल्याण आहे, बदलापूर आहे, डोंबिवली आहे, भिवंडी आहे, इथं जर आपण स्वतः असे प्रयत्न करून एक बाजारपेठ निर्माण केली, बघा इथून माल APMCला जाणार किंवा इथून माल व्यापारी घेणार, तर तुमचा 100 रुपयाचा माल व्यापारी 50 रुपयाचा जाणार, मग त्यांचा ट्रान्सपोर्ट खर्च, त्यांचा फायदा सगळा बघितला तर तो माल आपला फक्त 50 रुपयाचा. जर आपण त्याच्यात आपण स्वतः म्हणजे माझ्या स्वतःच्या डोक्यात आहे, जर तिथं एक एक गाळा घेतला आणि इथला जो भाजीपाला निघेल, समजा भिवंडी असेल, कल्याण असेल, बदलापूर असेल, तिथं आपण स्वतः ट्रान्सपोर्ट करून पोच केलं तर त्याच्यात 50 ते 75 रुपये आपला भाव मिळू शकतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना देखील फायदा होईल आणि शेतीला देखील प्राधान्य दिलं जाईल. असे अनेक विषय आहेत.
मामा, 2 वर्षापूर्वी सावर्णे ते माळशेज घाट हा रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे, आपण काय पाठपुरावा करणार आहात?
नाही, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा म्हणण्यापेक्षा माझी माहिती आहे माझ्याकडे, मी सगळ्यांची माहिती मागवलेली आहे. जिथं जिथं ज्या ज्या तालुक्यात शहरात जी जी कामं चालू आहेत त्या कामांविषयी सगळी माहिती मागवलेली आहे. मी स्वतः त्याची माहिती घेईन आणि पूर्ण माहिती घेतल्यानंतरच मग त्या विषयावर बोलेन. आणि मी परत परत सांगतो, ज्या कामात दिरंगाई झाली असेल, ज्या कामात भ्रष्टाचार झाला असेल, ज्या कामाची क्वालिटी खराब असेल, ते ठेकेदार, ते अधिकारी यांच्यावर 100% कारवाईची मागणी करणार आणि कारवाई देखील करायला लागणार.
बरं, कल्याण मुरबाड हा जो मार्ग आता एकदम खूप दुरावस्था झालेली आहे, याच्या संदर्भात काय या ठिकाणी करावं?
मी आता येताना देखील त्यांच्या याच्या नॅशनल हायवेच्या मॅडम आहे, मी त्यांचं नाव मी शिंदे मॅडम, त्यांच्याशी बोललो. त्यांना सांगितलं का मॅडम कमीत कमी डागडुजी करा. मॅडम बोलली चालू आहे मामा डागडुजी, साहेब डागडुजी चालू आहे. बोला असा, मॅडम तुम्ही कुठं बसता? तो ठाण्याला बसतो. तर मी मुरबाडला चाललो आहे मॅडम. तुमचं एकही माणूस किंवा एकही काम करणारा पथक मला इथे दिसला नाही. तर मी त्यांना विनंती केली का मॅडम माझी विनंती आहे, माझ्याशी खोटं नका बोलत जाऊ. आणि दुसरी गोष्ट, पावसाचं कारण त्यांना सांगितलं. त्यांना मी बोललो मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो, कारण मी येताना पाऊस अजिबात नव्हता. म्हणजे अशा प्रकारचे जर अधिकारी खोटे बोलायला लागले, खोटी उत्तरं द्यायला लागले, ठीक आहे, यांचं उत्तर आजच्या दिवसापुरतं त्यांना दिलं, पण त्यांना मी अशाच भाषेत बोललो की मॅडम माझी तुम्हाला विनंती आहे, खोटं बोलत जाऊ नका, मला खोटं बोलायला आवडत नाही आणि तुम्ही खोटं बोलत आहात. तर अशा प्रकारचा जो काही विषय आहे, त्याच्यानंतर त्यांच्या त्या ठेकेदाराने मला देखील फोन केला, त्यांनी त्यांना सांगितलं असेल. त्याचं म्हणणं की मामा युद्धपातळीवर आम्ही चालू करतोय. तर ठीक आहे, पुन्हा मी 2-4 दिवसात येणार आहे. येणार नाही कॉल नंतर 2-4 दिवसात येणार आहे. तर मला तिथली परिस्थिती काय आहे हे मला समजली पाहिजे, कशा प्रकारे त्यांचं काम चालू आहे.
आता विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपली काय तयारी आहे?
तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता ही जागा आहे, कुठल्या पक्षाला जाईल ते बघायला बरोबर आहे. राष्ट्रवादीचा दावा असेल, कारण शिवसेना बीजेपीमध्ये भारतीय जनता पार्टी ही जागा लढते आणि काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेचा विचार केला तर इथून राष्ट्रवादी लढते. त्याच्यामुळे साहजिकच ह्या जागेवर आमचा दावा असेल.
हां,
अरे एक जागा का तुम्ही, 2 जागा तुम्हाला आहे. कल्याण पश्चिम तुमची आहे, भिवंडी ग्रामीण तुमची आहे, भिवंडी पूर्व तुमच्याकडे आहे, भिवंडी पश्चिम एक काँग्रेसकडे आहे.
सांगा नको.
पण 3 जागा ऑलरेडी तुमच्याकडे आहेत.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.